नमस्कार, bakharlive मध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आपण सर्वांनी होळी आणि धुलिवंदनाचा सण मोठ्या उत्साहात आणि आनंदात साजरा केला. मात्र याच सणातला पुणे पोलीस मात्र आपल्याला रस्त्यावरती पाहायला मिळाली. जवळपास एक्क्याण्णव ठिकाणी पोलिसांनी नाकाबंदी करून पेट्रोलिंग केली होती आणि जवळपास दीड वाजेपर्यंत, म्हणजे काल धुलिवंदन होतं आणि काल धुलिवंदनच्या पार्श्वभूमीवरती काल रात्री दीड वाजेपर्यंत पोलिसांनी पेट्रोलिंग केली होती. त्यामध्ये एक महत्वाची माहिती जी आहे ती आपल्या समोर आलेली आहे की काल होळी आणि धुलिवंदन सणाच्या निमित्ताने पुणे पोलिसांनी खरं तर ड्रिंक अँड ड्राईव्हची मोहीम जी आहे ती हाता हाती घेतली होती आणि याच मोहिमेअंतर्गत जवळपास आठशे आठ हजार पाचशे बावन्न वाहनांची तपासणी करण्यात आली. यामध्ये चारशे दोन तरुणांनी खरं तर मद्यपेय केलं होतं आणि त्यामुळेच त्यांच्यावरती देखील आता कारवाई करण्यात आलेली आहे. ड्रंक अँड ड्राईव्हची केस त्यांच्यावरती आता चालणार आहे अशी माहिती जी आहे ती वाहतूक पोलीस उपायुक्त अमोल झेंडे यांनी दिलेली आहे. यासोबतच पुणे शहरात होली आणि धुलिवंदनच्या पार्श्वभूमीवर हा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. त्या त्यासोबतच सणाच्या पार्श्वभूमीवर पुणे शहर पोलिसांनी एक्क्याण्णव ठिकाणी नाकेबंदी केली होती. या पार्श्वभूमीवर ठिकठिकाणी कडक पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. रस्त्यावरून जाणाऱ्या दुचाकी, तीन चाकी आणि चार चाकी गाड्यांची तपासणी यावेळेस करण्यात आली. तर या दरम्यान ट्रिपल सीट नऊशे एकवीस विरुद्ध दिशेने वाहन चालवणे आठशे बावन्न, ड्रंक अँड ड्राईव्ह चारशे दोन व तीनशे शहाऐंशी वाहने जप्त करण्यात आली आहे. अशी एक महत्वाची माहिती जी आहे ते वाहतूक विभागाकडनं खरं तर देण्यात आलेली आहे. खरं तर पोलिसांनी या अगोदरच नागरिकांना, तरुणांना आव्हान केलं होतं की दारू पिऊन गाडी चालवणे आणि वाहतुकीचे नियमांचे पालन न करणे हे अतिशय महागात पडू जाऊ पडू शकतं आणि याच अनुषंगाने आता पुणे पोलीस वाहतूक विभाग जे आहे ते या सर्व वाहनांवरती कारवाई करताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. कारण की पोलिसांनी खरं तर होळी आणि धुलिवंदनच्या पार्श्वभूमीवर स्वतः उपायुक्त यांनी व्हिडिओ शूट करून या सर्व नागरिकांना, पुणेकरांना खरं तर आव्हान केलं होतं की या सणाच्या पार्श्वभूमीवर कुणीही दारू पिऊन गाडी चालवू नये किंवा वाहतुकीच्या नियमांचे पालन करावे अशा प्रकारचं आव्हान त्यांच्याकडनं करण्यात आलं होतं. मात्र नागरिकांनी अतिउत्साहाच्या भरामध्ये ज्या काही गोष्टी केल्या आता त्याच्यावरती पुणे वाहतूक विभाग जे आहे ते ऍक्शन घेणार आहे. यासोबतच एक विशेष भाग म्हणजे जवळपास पन्नास लाखांचा दंड जो आहे तो या सगळ्यांकडनं जप्त करण्यात आलेला आहे आणि ही आता या वाहतूक विभागाची एक मोठी कारवाई म्हणता येईल. पुण्याहून विश्वजित भालेराव, bakharlive.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.